बघा, एका शहराची लोकसंख्या वीस हजार आहे. शहरातील पंधरा टक्के लोक दरवर्षी दुसरीकडे स्थलांतर करतात, तर दोन वर्षानंतर शहराची लोकसंख्या किती असेल असा प्रश्न लेकरांनो सोडवायचा कसा? सध्याची शहराची लोकसंख्या इथं मांडा, गुणीला छेदस्थानी शंभर, अंशस्थानी पंच्याऐंशी का? तर दरवर्षी पंधरा टक्के लोक दुसरीकडे स्थलांतर करतात. पंधरा टक्के म्हणजे शंभरातील पंधरा माणसं दुसरीकडे स्थलांतर करतात. ही पहिल्या वर्षीची स्थलांतरित लोकसंख्या मांडून झाली. ओके, गुणिला चिन्ह, छेदस्थानी शंभर, अंशस्थानी परत पंच्याऐंशी. दुसऱ्या वर्षीची स्थलांतरित लोकसंख्या मांडून झाली. बघा, इथं चार शून्याला हे चार शून्य गायब, दोन गुणिला पंच्याऐंशी गुणिला पंच्याऐंशी, दोन गुणिला हा गुणाकार बहात्तर पंचवीस आणि लेकरांनो हा गुणाकार चौदा चारशे पन्नास. ही नवीन लोकसंख्या, अर्थात दोन वर्षानंतर त्या शहराची लोकसंख्या किती असेल? चौदा हजार चारशे पन्नास. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.